आशा सेविका, अंगणवाडी सेविका व गट प्रवर्तकासाठी सरकारचे 6 मोठे निर्णय. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेल क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर पाहूया बातमी सविस्तर. आज 23 रोजी राज्य मंत्रिमंडळाच्या महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक पार पडली असून या बैठकीमध्ये 6 निर्णय घेण्यात आले आहेत. त्यामध्ये अंगणवाडी सेविका आणि स्वयंसेविका यांच्यासाठी अतिशय महत्त्वाचा आणि मोठा निर्णय घेण्यात आला आहे. राज्यातील महत्त्वाच्या योजना सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम आशा सेविका आणि अंगणवाडी सेविकांकडून केलं जातं. अंगणवाडी सेविका आणि आशा सेविका या स्थानिक पातळीवर शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवतात. तसेच सरकारी योजना या सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवतात आणि त्यांची अंमलबजावणी करतात. सरकार आणि जनतेमधला दुवा या सेविका सरकार आणि सर्वसामान्य जनता यांच्यामधील महत्त्वाचा दुवा आहे. अंगणवाडी सेविका आणि आशा सेविकांना अनेकदा आपलं काम करत असताना प्रवास करावा लागतो, तसेच स्थानिक पातळीवर काम करावं लागतं. त्यामुळे एखाद्या वेळी अपघाताची घटना घडली तर त्यांच्या वैयक्तिक आयुष्याचं काय असा प्रश्न निर्माण होऊ शकतो. त्यामुळे सरकारने या आशा सेविका, अंगणवाडी सेविका आणि गट प्रवर्तकांसाठी विशेष विमा योजनेची घोषणा केली आहे. या सेविकांना आता सरकारकडून 10 लाखाचं विमा कवच दिलं जाणार आहे. आशा सेविकाचा मोठा निर्णय. राज्य मंत्रिमंडळ बैठकीत आशा सेविकांना, अंगणवाडी सेविका आणि गट प्रवर्तकांसाठी मोठा निर्णय घेण्यात आला आहे. राज्य सरकारकडून आता आशा सेविकांना, अंगणवाडी सेविका व गट प्रवर्तकांना सानुग्रह अनुदान दिले जाणार आहे. तसेच ऑन ड्युटी असताना अपघाती मृत्यू झाल्यास 10 लाख आणि अपंगत्वासाठी 5 लाख रुपयाची मदत केली जाणार आहे. राज्य मंत्रिमंडळाचा हा निर्णय म्हणजे आशा सेविका, अंगणवाडी सेविका आणि गट प्रवर्तकासाठी मोठा दिलासा देणार आहे.